संपूर्ण महाराष्ट्राला ज्या गोष्टीची आतुरता होती, येत्या 9 तारखेला ती गोष्ट ठरली आहे. येत्या 9 तारखेला मोठा खुलासा होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र हा आता हादरून जाणार आहे. 28 जानेवारीला झालेल्या विमान अपघातात दादांचा मृत्यू होताच संपूर्ण महाराष्ट्राला पहिला मोठा धक्का बसला होता. मात्र आज तब्बल 9 ते 10 दिवसानंतर त्यांना दुसरा मोठा धक्का बसणार आहे आणि 9 तारखेला खरोखरच रोहित पवार यांनी सांगितलेलं आहे की 9 तारखेला मी ती सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, जी आत्तापर्यंत कोणीच सांगितली नाही, जिचा कुठेही जिकर करण्यात आला नव्हता, ती गोष्ट आता लवकरच ते सांगणार आहेत. बघा, मी ती सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे जी आजपर्यंत कोणी सांगितली नव्हती. त्याबरोबर ज्या टीव्हीवर बातम्या येत होत्या किंवा सोशल मीडियावरती पसरल्या होत्या, त्या ज्या बातम्या आहेत त्या त्या अनुसरून काहीतरी वेगळीच माहिती मी तुम्हाला देणार आहे, असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. मग दादा खरोखरच जिवंत आहेत का, असं लोकांमध्ये एकच प्रश्न निर्माण झाला आहे. मग ते काय करणार आहेत, ते काय सांगणार आहेत आणि कुठल्या कुठल्या गोष्टी समोर येऊ शकतात हे आपण आज बघणार आहोत. परंतु मग 28 जानेवारीला झालेल्या विमान अपघातात दादांचा मृत्यू झाला असं सांगण्यात आलं होतं. संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का बसला होता. मात्र तब्बल आज 9 ते 10 दिवसानंतर महाराष्ट्राला दुसराही त्याहून मोठा धक्का बसणार आहे. कारण या अपघातासंदर्भात एक अशी खळबळजनक माहिती समोर आलेली आहे जिने महाराष्ट्र अक्षरशः हादरून गेलेला आहे. ज्या क्षणी या विमानात प्रवास करणाऱ्या खऱ्या प्रवाशांची यादी समोर आली तेव्हा सुद्धा मोठा धक्का बसला होता. त्याबरोबर प्रत्यक्ष अपघातस्थळी केवळ 5च मृतदेह सापडले असा सुद्धा मोठा धक्का बसला होता. आता 9 तारखेला सुद्धा एक मोठा धक्का बसणार आहे आणि तो कोणता असू शकतो ते तुम्ही पुढे नक्की पहा. तो पायलट होता खुद्द दादांचा, तो पायलट खुद्द वाचला की खुद्द दादाच वाचले, ही अशी धक्कादायक शंका सुद्धा उघडकीस झाली होती. ही दुर्दैवी घटना घडून आज तब्बल 9 ते 10 दिवसांचा कालावधी उलटून गेला होता. मात्र आज अचानक एक अशी माहिती रोहित पवारांनी दिलेली आहे की संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हादरून गेला. कालपर्यंत टीव्हीवर सातत्याने सांगितलं जात होतं की विमानात 5 जण होते आणि 6 जण होते, कधी 5 तर कधी 6 जण म्हणत होते आणि 5च मृतदेह सापडले. दादांची ओळख पटवण्याचे एकमेव कारण त्यांच्या हातावरील घड्याळ होती. आपल्या सर्वांना माहिती आहे. मग रोहित पवार यांनी अशी कोणती माहिती दिलेली आहे? 9 तारखेला ते सांगणार आहेत की दादासोबत नक्की काय घडलं आहे आणि पुढे दादांचं काय झालं हे सुद्धा 9 तारखेला ते सांगणार आहेत आणि ते काय सांगणार आहेत ते आपण बघूया या व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, येत्या 9 तारखेला तुम्ही सुद्धा सज्ज राहा, कारण 9 तारखेला महाराष्ट्राला मोठा धक्का बसणार आहे. येणाऱ्या 9 तारखेला रोहित पवार काही असं सांगणार आहेत ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला नक्कीच मोठा धक्का बसेल. उपमुख्यमंत्री ajit dada pawar मग यांच्या विमानात नक्की काय घडलं?
अशा प्रकारे ही दुर्घटना कशी झाली याबाबत आमच्याकडे काही माहिती आली असून 9 फेब्रुवारीनंतर यावर स्पष्ट भाष्य करणार आहेत, असे रोहित पवार यांनी म्हटले आहे. ajit pawar यांचे 28 जानेवारी रोजी मुंबईहून बारामतीला येत असताना विमान अपघातात निधन झालं असं सांगितलं जात आहे. या घटनेबाबत बोलताना रोहित पवार म्हणाले की एखादी मोठी दुर्घटना घडल्यानंतर नेमकं काय सत्य आहे हे लोकांसमोर येतं, हे महत्त्वाचं असतं. आमच्याकडे काही प्राथमिक माहिती जी आलेली आहे, आम्ही आणखीन माहिती मागवत आहोत. 9 तारखेनंतर सर्व काही स्पष्ट होणार आहे. अजित पवारांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची चर्चा सुरू आहे. यावर रोहित पवार म्हणाले, गेल्या 28 जानेवारीपासून आजपर्यंत पवार कुटुंबात कुठल्याही राजकीय चर्चा झालीच नाही. आम्हालाही सुद्धा या दुःखद काळात राजकीय भूमिका घेणं भावनिक दृष्टिकोनातून अवघड जात आहे. 9 फेब्रुवारीनंतर आपल्याला या संदर्भात स्पष्ट बोलता येईल. शेवटी दादांची इच्छा काय होती, काय गोष्टी घडल्या हे लोकांपर्यंत गेलंच पाहिजे. विलिनीकरण होईल आणि किंवा नाही होणार यावर भाष्य करणार इतकी मोठं नाही. फक्त राजकीय दृष्टिकोनातून आरोप प्रत्यारोप किंवा चर्चा महाराष्ट्रात सुरू आहेत. त्यामुळे दुःख वाटते की अजितदादांच्या मनात काय होतं याबद्दल कोणीही चर्चा करत नाही. ती चर्चा दुसरीकडे भटकत आहे असून त्याला मोठ्या मोठ्या नेत्यांनी राजकीय स्वरूपसुद्धा दिलेले आहे. हे पाहून कुटुंबातील व्यक्ती म्हणून दुःख वाटत आहे. ajit pawar ज्या विधी प्रतिष्ठानाच्या प्रांगणात अंत्यसंस्कार झाले तिथे त्यांचे भव्य स्मारक उभारण्याचा निर्णयसुद्धा घेतलेला आहे. परंतु मग असा प्रश्न एक निर्माण होता की रोहित पवारांजवळ कुठली खरी माहिती आलेली आहे? खरोखरच अजितदादा हे अजूनही जिवंत आहेत का? अजितदादा अजूनही जिवंत असून अजितदादा कुठेतरी लपलेले आहेत का? अजितदादा हे जिवंत आहेत आणि ते अंडरग्राऊंड आहेत का? अजितदादा खरंच जिवंत असतील तर ते महाराष्ट्रात आहेत, भारतात आहे की भारताबाहेर आहेत, असं लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे. ते सुद्धा मग आता आपण हळूहळू पुढे बघूया की नक्की यामध्ये काय समोर येणार आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचार आज शेवटचा दिवस. पवार कुटुंबाला या दुःखद घटनेमुळे प्रचाराला जाता आले नाही. यावर रोहित पवारांनी भावनिक आवाहन केले की अजितदादाच्या विचारांना पुढे घेऊन जात होतो. त्यांच्या विचारांचे कार्यकर्ते जिथे तिथे उभे आहेत तिथे लोकांनी त्यांना सहकार्य करावे, हीच दादांची खरी आदरांजली असेल, असे रोहित पवार यांनी म्हटले आहे. पवार परिवारालाही यामुळे प्रचंड दुःख झालेलं आहे आणि अक्षरशः मग विमान खाक मृतदेहाचा कोळसा झाला होता. मात्र कागद का जळाले नाही त्याचं सुद्धा एक मोठं कारण समोर आलं होतं. अजित पवारांच्या पक्षाचे निधन परिषदेच्या आमदार अमोल मिटकरी यांनी हा अपघात आहे की घातपात आहे असा सवाल हा उपस्थित करताना हे कागद कसे जळले नाहीत असा सवाल विचारला होता. काही महिन्यापूर्वी अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघाता ठिकाणी भगवद्गीतेचे प्रत जशास तशी आढळून आल्याची आठवण अजित पवार यांच्या विमानाच्या अपघातातील विखुरलेले कागद पाहून अनेक लोकांना झाली.
मृतदेह ओळखण्यास जोगे नव्हते, इतके ते जळून खाक झाले होते. मात्र विमानातील कागदपत्रे, डॉक्युमेंट्स जळाली नाहीत आणि त्या विखुरलेल्या अवस्थेत पडलेली सापडली. असं का झालं? विमान अपघातात विमानाच्या मुख्य गाभ्याला म्हणजे बॉडीला आग लागली तर विमानाच्या सर्व वस्तू जळून खाक होत नाहीत. अर्थात यासाठी काही वैज्ञानिक आणि काही परिस्थितीजन्य कारण असू शकतात. हे यापूर्वी अनेक अपघातांमध्ये पाहिलं तर सहज लक्षात येईल. विमान कोसळल्यानंतर त्यामधील इंधन पेट घेतं आणि भडका उठतो. मात्र विमान जमिनीवर आदळल्यानंतर ती जी जोरदार धडक बसते त्यामुळे विमानातील हलक्या वस्तू हे दूरवर फेकल्या जातात. त्यामुळे कागदपत्रे, लहान आकाराच्या बॅग किंवा विमानातील मुख्य बॉडीपासून सहज वेगळे होण्याची संभवता असते. त्यामुळे मुख्य विमानाच्या बॉडीला आग लागली तर कागद आणि इतर ज्या काही छोट्या गोष्टी असतात त्या आग लागल्या ठिकाणापासून दूर पडू शकतात. हे एक मुख्य कारण असू शकते जे सध्या समोर आलेलं आहे. पण आता मेन मुद्द्यावर येऊया. आता तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल की रोहित पवारांच्या हाती काय लागलेलं आहे. तर रोहित पवारांच्या हाती विमानातील म्हणजे जे काही ब्लॅक बॉक्स असेल त्यातील काही पुरावे त्यांच्याजवळ आले असतील किंवा मुंबईच्या एअरपोर्टवरील दादांसोबत तिथं काय झालं ते सुद्धा पुरावे त्यांच्याकडे आले असतील आणि कदाचित अजून खूप बरीचशी माहिती त्यांच्याजवळ आली असेल. रोहित पवारांजवळ बरीचशी माहिती आलेली आहे. त्याबरोबर अनेक प्रचार माध्यमातून किंवा अनेक ठिकाणाहून रोहित पवार जे आहे ते माहिती गोळा करत आहेत. आणि 9 तारखेला आपल्याला नक्की काय कळणार आहे की 9 तारखेला नक्की जगासमोर काय येणार आहे, असं धक्कादायक सत्य आता काय येणार आहे. तर लोक वेगवेगळ्या भ्रमात आहेत की अजितदादा अजून जिवंत आहेत, दादा 9 तारखेला येणार असल्याचं बऱ्याच जणांचं मत आहे. परंतु यावर विश्वास ठेवणं कठीण आहे, कारण की त्या प्रकरणाच्या हालचाली, त्या प्रत्येक धक्कादायक माहिती सध्या समोर येत आहे. त्यामुळे लोकांना संशय आणि संयम ठेवला पाहिजे की 9 तारखेला नक्की काय आपल्या समोर येणार आहे. त्याबरोबर अनेक गोष्टी ज्या आहेत त्या समोर येतील. अपघात होता की घातपात होता ते सुद्धा समोर येणार आहे आणि रोहित पवार जे आहेत ते सर्वांसमोर या गोष्टीचा उलगडा करणार आहेत. कागद का जळाले याची सुद्धा तुम्हाला आता माहिती मिळाली असेल की दूरवर फेकल्यामुळे कागद हे जळाले नाही, तर त्याचबरोबर मग विमानाचे अचानकपणे काय एका साईडला तिरकं झालं किंवा अचानकसुद्धा असं का झालं. ajit pawar आणि त्यांच्याजवळ असलेले रोहित पवार यांनी जी मिळालेली माहिती आहे ती लवकरच आपल्या समोर येणार आहे आणि मग सर्वांना समजेल ते धक्कादायक कारण जे आहे ते सर्वांना समजणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. लोक तर अशाच प्रार्थना करत आहेत की अजितदादा कुठेतरी जिवंत असावे ते आणि आपल्या समोर यावे. लोकांचे प्रेम इथे दिसून येत आहे, परंतु ते दिसणं जरा अशक्य आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की द्या. भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.